अरे योग्या, घरीच आहे ना तो?
हा आई, घरीच आहे ना. काहून, काय म्हणता?
म्हणत गिनत काही नाही, मला थोडंसं काम आहे म्हटलं मोठ्या आईच्या घरी, तर मी तिथंच चालली. बोलावलं मला शांताबाईनं, अर्जंट ये म्हणे, कोणतं काम आहे तर. तर जाऊन पाहतो म्हटलं काय काम पडलं माया संग. तर आता घरी आहे तर पाहिजे म्हटलं. आ भाजी भाकर आहे दौडीत, आणि तू जर घर उघडं ठेवून इकडे तिकडे जाशील तर कुत्रे मग भाजी भाकर नाही ठेवणार, सप्पा करून ठेवते. आणि तुले जावाचंही राहीन तर दरवाजा लावून जाजो.
ठीक आहे ना.
अन हे म्हणत होती, लावला होता काय मग भावनाले फोन? हा काय म्हणते भावना, येते का नाही येत दिवाळी कराले?
नाही नाही, फोन लावलाच नाही. रात्री लावला होता तर फोनच नाही उचलला तिनं, तर तेव्हापासून नाही लावला मी. आता लावून पाहीन.
हो लावून पाहिजो, आणि येतं का नाही येत म्हणा दिवाळी कराले.
आई, मी फोन तर लावतो, पण तेच फोन नाही उचलत ना, तिनं फोन उचलला पाहिजे.
हो तेही आहे, तर लावून पाहिजे अजून एक दोन वेळा.
ठीक आहे ना, लावून पाहीन. जाय मग पटकन जाय आणि लवकर ये.
हो हो. शांताबाई, हो शांताबाई.
आली काय व?
हो आली ना, तूच तर म्हणत होती अर्जंट काम आहे, ये जो घरी ये जो घरी, त्याच्यानं आली मी. काय म्हणत होती म्हटलं?
अमाय बस ना पहिले, आल्याबरोबर काय म्हणत होती काय म्हणत होती. हा बस ना, आत्ताच तर आली.
झाली काय हो शांताबाई साफसफाई झाली काय?
व्हायचीच आहे ना व साफसफाई, आता चालू आहे धीरे धीरे. किचनची ना हॉलची झाली साफसफाई, बाकी घर तर तसंच आहे. एका एका दिवशी करा लागते थोडं थोडं. हा करा नाही लागत काय, सामान काढाले आणि ठेवालेच लय टाईम लागते, नाही तर साफसफाईले काही जास्त टाईम नाही लागत. हा घेतला झाडू क एका काटून नेलं झटकवत, हा तर धूळ धूळ तर काढून घेतो लवकर, फक्त सामान ठेवालेच लय टाईम लागते.
नाही तर काय, सामान काढण्यात आणि ठेवण्यातच थकून जाते.
अव बबिता, कालचे कपडे आण बरं, मावशीला दाखवतो. अ बबिता काय करून राहिली, कपडे आण म्हटलं, काल घेतले ते. हो आई आणतो आणतो, घेऊन ये मग.
झाली दिवाळीची खरेदी?
कुठं व कुठं दिवाळीची खरेदी झाली, व्हायचीच आहे. कालच तर लेट गेलो आम्ही 2 वाजता, मग काय खरेदी करा आम्ही. काल फक्त कपडे घेऊन झाले, कपडे घेतले आणि ब्लाऊज शिवायला टाकले आम्ही, आणि किराणा सामान बाकीचं दिवे आकाशकंदील हे ते घेणार होतो, पण उशीर झाला तर राहिलं ते घेवायचं सामान सुमान बाकीचं. पडदे अजून ते हार लटकन वटकन घेवायचे होते बबिताले, तर टाईमच नाही भेटला. कपडे घेवालेच 2 घंटे लागले आम्हाला, तिथंच लय टाईम लागते ना, हे साडी पावा का ते साडी पावा. आमचे कपडे घेतले मग लेकरायसाठी, तर टाईमच लागते.
हो शांताबाई, सोपा गिपा कुठं गेला इथचा?
काढला आता सोफा भंगारमध्ये, आता झाले ना जुने पुराणे, आता नवीन म्हणून राहिला प्रकाश, त्याली त्याच्या अंगात बी दिवाळी आली आता, नवीन घेऊन नवीन घेऊ घेऊ म्हणते नवीन.
हा काय चांगलं आहे बा, आता पैशावाला यायला काही टेन्शनच नाही ना पैसा असल्यावर.
कायचे पैसे व कुठचे पैसे, पैसे गिसे नाही आहे, किस्त्यावर म्हणून राहिला तो. कामाले जाईन आणि थोडे थोडे देईन म्हणते मी, किस्त भरन म्हणते.
हो काय?
हो, मागच्या वर्षी रिंकू लागली होती, आई सोफा बदलून टाकजो, सोफा बदलून टाकजो. हा मागच्या वर्षी चालवला, आता ह्या वर्षी ह्या लागला प्रकाश, सोफा काढून टाकू आई, सोफा काढून टाकू, नवीन आणू म्हणते. तर आण म्हटलं, तुला आणायचं आहे तर.
आणू दे ना मग, घेऊ दे पोरा बाराले, जाते ना तो कामाले. हा कामाले जाईन ना, भरन किस्त, घेऊन राहिला तर घेऊ दे, टोकत नको जात जाऊ.
नाही नाही, टोकत गिकत नाही म्हणा, घे बा घे, तुला काय काय घेवायचं आहे घे. तर पाहतो म्हणते, उद्या गिद्या जाऊ म्हणे असा म्हणत होता. मी म्हटलं तूच चालला जाजो बा त्या बाबाले घेऊन, तर तू चालजो असा म्हणून राहिला तो. पाहा लागन, जा लागन लेकाले त्याच्या संग सोफा पावाले.
चालली जाजो, पोरा बाराले काय कसे घेऊन येईन. हा तू जाजो तर तू हिशोबानं क्वालिटी पाहिजो, मजबूत आहे का नाही आहे, किती टिकाऊ आहे काय आहे. हा त्या हिशोबानं कपडा वपडाही पाहून आणजो बरोबर.
हो, कलर गिलर बी पाहा लागन ना, चांगला कलर एखादा. सांगा बरं मित्रांनो, तुम्ही कोणत्या कलरचा सोफा घेतला पाहिजे, नक्की सांगा कमेंट करून, मग मी त्याच कलरचा सोफा घेईन. आहे हे घ्या कपडे. दाखव ना मावशीले, कालची साडी दे ना, ब्लाऊज शिवायला नाही टाकणार काय ते? हां देऊन दे ना आता, मावशी आली तर. गिफ्ट आहे म्हणा दिवाळीचं, घ्या म्हणा आमच्या इकडून. अरे हो आई, मावशीची साडी राहिलीच देवाची. हो तर त्याच्यासाठी बोलावलं मी मावशीले, तर देऊन दे मग, आता बसलीच आहे ते. हो हो मावशी घ्या ना, उघडून तर पहा काय आहे तर.
काय आहे व, दाखव ना तूच.
घे म्हटलं, तू यासाठी आणला मी गिफ्ट, उघडून पाय ना काय आहे तर. हा आता घेशील नाही काय तू?
मायासाठी गिफ्ट?
हो मावशी, तुमच्यासाठी गिफ्ट आणलं दिवाळीचं, घ्या म्हटलं आमच्या इकडून.
काय ले हो बबिता, काय ले गिफ्ट फिफ्ट आणाले पाहिजे? हा राहू दे, गिफ्ट गिफ्ट नाही पाहिजे.
काऊन मावशी, आ काऊन नाही घेत आमच्या जवळून? घ्या म्हटलं, तुमच्यासाठी आणलं, पहा ना काय आहे तो, उघडून तर पहा. तुम्ही पाहत नाही ना काही नाही, पहिलेच नाही नाही म्हणता, उघडून पहा. घे ना हो, घे ना, बबितानं आणलं ना तुझ्यासाठी. हा देऊन राहिली सुनबाई तर घेता नाही येत काय? घे म्हटलं, उघडून पाय काय आहे तर. घ्या ना मावशी, मला चांगलं वाटन. हा दिवाळी निमित्त म्हटलं आमच्या इकडून आहे, घ्या घ्या पकडा. धर व बाई चंद्रकला, धर म्हटलं, शरमू नको, घे पाय काय आहे तर.
बरं दे. अमाय शांताबाई साडी आणली काय हो मायासाठी? काय ले हो बबिता, काय ले आणली मायासाठी साडी?
घ्या ना मावशी, आता तुम्ही नाही घेऊन देत काय माया लेकराले? हा दिवाळीले घेऊन देता, कधी होळीले घेऊन देता, तुम्ही घेऊनच घेऊन देता. म्हणून म्हटलं मावशी तर देतेच गिफ्ट, पण आपणही दिलं पाहिजे बा एखाद्या वेळेस. उघडून पाय ना हो, कशी साडी आहे तर उघडून पाय ना, कशी घेतली बबितानं तर.
अमाय हो हो, आता बबितानं घेतली तर उघडून तर पाहतोच. अमाय बाई साडी तर मोठी चांगली घेतली हो. हा मस्त घेतली साडी मिट्टू. हा माझ्याजवळ नाही आहे हो अशी साडी.
आवडली काय मावशी?
हो ना आवडली ना, मस्त आहे पण. हा साडीचा कलरही चांगला आहे ना, कापडही चांगला आहे. हा महागाची साडी वाटते. कितीची होय तर, कितीची आणली शांताबाई?
अव किंमत विचारा लागते काय? कोणी गिफ्ट देते तर किंमत विचारत असते काय?
हा किंमत नाही विचारा लागत. तुला आवडली ना साडी?
हो हो, मला आवडली ना, आवडली आवडली, मस्त घेतली हो साडी. अन शांताबाई तुमच्यासाठी कशा घेतल्या साड्या दाखवा ना मले. दाखवत नाही काय? पाहू तर द्या.
दाखवतो ना मावशी, आमच्याही साड्या दाखवतो. पहिले म्हटलं तुम्हाला गिफ्ट देऊन द्या आणि तुम्हाला दाखवून द्या तुमची साडी, मग कपडे काय आरामात पाहिजे आहे.
हो हो, आरामात पाय नाही.
दाखव ना बबिता, तू ही साडी दाखव ना माई बी साडी दाखव. हो आई दाखवतो दाखवतो. अन चंद्रकला ब्लाऊज शिवाले टाकून देजो हा, दिवाळीच्या दिवशी घालजो म्हटलं हे साडी.
टाकन ना शांताबाई, आता तुनं एवढ्यानं घेऊन दिली मले साडी तर टाकन ना शिवाले. अर्जंटमध्ये मागा लागन मग ब्लाऊज.
हो अर्जंट मध्ये मागजो. काल तुया ब्लाऊज होता नाही माझ्याजवळ तुया माप, नाही तर काल टाकले आम्ही दोघी जणीनं ब्लाऊज शिवाले अर्जंट मध्ये.
हा काय चांगलं काम केलं ना, भेटून जाईन मग.
हो हो जा लागन ना उद्या गिद्या.
पाहतो मग मी बी आज अर्जंटमध्ये टाकून देतो, उद्या मले पाहिजे म्हणून नाही काय घेईन तर घेईन शिलाई माग 300 रुपये घेईन असन अर्जंटमध्ये.
हो अर्जंट मध्ये 300 350 घेते.
घेऊ घेतले तर आता एवढ्यानं साडी घेतली तुम्ही माझ्यासाठी तर घाला नसले काले. आणि दुसऱ्या साडीवरचं ब्लाऊज चांगलं नाही दिसायचं नाही काय?
नाही व दुसऱ्या साडीवरचं कायले घालतं, मस्त शिवाले टाकून दे आज, उद्या नाही तर परवा घेऊन घे. अर्जंट मध्ये दे म्हणा, मला दिवाळीच्या दिवशी घालायची आहे साडी, देते अर्जंट मध्ये शिवून.
तशीच करन मग.
मावशी हे पा म्हटलं माई साडी.
माय बाई चांगली आहे हो साडी तर. हा मायाच साडी वाणी आहे, फक्त कलर दुसरा आहे.
हो कलरच दुसरा आहे. तीन साड्या एकसारख्याच घेतल्या, तुमच्यासाठी, मायासाठी आणि आईसाठी सारख्याच साड्या घेतल्या, फक्त कलर वेगवेगळा आहे. माया आहे ऑरेंज कलर आणि आईचा आहे लाल कलर, रेड कलर.
हा काय मिट्टू बी चांगले दिसून राहिले ना.
हो मिट्टूही चांगले दिसून राहिले ना. आणि हे आहे आईची साडी.
लाल कलर बी चांगला वाटते शांताबाई.
हो चांगले आहे ना हो, तिन्ही साड्या चांगल्या आहे ना, तिन्ही कलर आवडले आम्हाला तर.
हो तिन्ही कलर चांगले आहे ना. चांगल्या साड्या आणल्या ह्या वेळेस, मस्त घेतल्या. कुठून घेतल्या तर कोणत्या दुकानातून घेतल्या?
अहो तोच आपण नेहमी नाही जात काय कुमार, तिथूनच घेतल्या साड्या, चांगल्या साड्या ठेवते.
अच्छा अच्छा, कुमारवाल्याच्या इथं गेलते काय? हो चांगल्या राहते ना साड्या, कपडे गिपडे चांगले भेटते म्हणा त्याच्याजवळ.
हो. अन ह्या लक्ष्मीचा ड्रेस.
चांगला आहे ना लक्ष्मीचा ड्रेस. काय सुटू आहे काय?
हो पटियाला ड्रेस होय, चांगला वाटला मला, राणी कलर मध्ये आणि गोल्डन मध्ये. तर चला म्हटलं घेऊनच पा, असाही ड्रेस घातला पाहिजे तिनं.
घेऊन द्या लागते, कधी मेडी टॉप, कधी फ्रॉक, कधी जीन्स, कधी सलवार सूट. हा वेगवेगळे कपडे घेऊन द्या लागते लेकरायले.
हो ना, आता त्याचे घालाचे दिवस आहे तर घालू द्या लागते. त्याच्यानं म्हटलं घे बा पटियाला घेत तर घे, पटियालाच घे.
चांगला आहे ना हो, चांगला आहे ना लक्ष्मीचा ड्रेसही आवडला मला.
अन ह्या आपल्या बाबूचा ड्रेस.
अरे बापरे, बाबूसाठी तर महागाचेच कपडे दिसून राहिले मले. हो शांताबाई, लाडाच्या बाबूसाठी.
हो ना बापा, आता नातू आहे एकुलता एक, हा तर घ्यास लागते. दुसरा नातू आहे म्हणा, पण तो तिकडे आहे त्याच्या घरी.
हो आता तो येईन तर त्याच्यासाठी घ्या लागन मग.
हो येईन रिंकू तर घेईन ना, सगळेसाठी घ्या लागन. त्यालेच घेऊन जाईन दुकानात, तुमच्या पसंत न घ्या नाही काय पसंत करा ना घ्या.
हो हो.
आवडला गण्याचा ड्रेस?
हो, आवडला ना गण्याचा ड्रेस. गण्या तर खुशच झाला असन ड्रेस पाहून.
बापा बापा, खुशी काय त्याची खुशीच नको विचारू. रातभर झोप लागली का नाही लागली काय माहित त्याले, का स्वप्नात ड्रेसच पाहत होता तर. हा लय खुश झाला तो, घेऊ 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 घेऊ, हा माया ड्रेस माया ड्रेस उद्या घालतोच म्हणे मी. मी म्हटलं आतापासून घालू नको बा, दिवाळीच्या दिवशी घालजो. नाही काय आतापासून घालून खराब करून ठेवशील म्हटलं, आणि दिवाळीच्या दिवशी काय घालशील मग जुने पुराणे कपडे. तर ठीक आहे आजी म्हणते ठेवून दे म्हणते, बरोबर ठेवजो म्हणते.
हो काय.
आणि हे पोस्टर घेतलं काल नवीन घोड्याचं.
अच्छा अच्छा, इथं लावाले, हॉलमध्ये लावाले?
हो, हॉलमध्ये लावाले.
अमाय, पहिलेच तर होतं इथं निळ्या कलरमध्ये.
हो, आता ते राहू द्या म्हटलं, तिकडे बेडरूम मध्ये गी लावून देईन, आणि हे नवीन आहे तिकडे हॉलमध्ये लावून देईन म्हटलं. पाहिजेच ना घोड्याचं पोस्टर.
हो पाहिजे ना, घोड्याचं पोस्टर पाहिजेच, मग आपलं दिमागी घोड्यावानी धावते म्हणते नाही काय, उठल्याबरोबर घोड्याले पावा लागते.
हो, त्याच्यानं चला म्हटलं आई घेऊनच घेतो म्हटलं नवीन. रस्त्यावरच दुकान होतं तर पाहूनच घ्या म्हटलं, मन झालं तर.
असं असं.
आणि हे 3 गुलदस्ते आणले टीव्ही जवळ ठेवाले.
हा काय चांगले आहे ना. किती कितीचे झाले हे?
80 रुपये म्हणे एका गुलदस्त्याचे. मी म्हटलं 80 नाही देत बा, 50-50 रुपयाले देतो, तर मग 60-60 लावले त्यानं.
परवडले ना, 60 रुपयाले, काही जास्त महाग नाही आहे मग.
हो, रस्त्यावर आता दिवाळीच्या आणि दुकानात दुकानं लागले आहे रस्त्यानं, त्याच्यानं म्हटलं घेऊनच घेतो, स्वस्त्यात भेटून राहिले तर त्याच्यानं घेऊन आले मग 60-60 रुपयाले.
असं असं.
पडदे दाखव ना मावशीले, पडदे पडदे आणले ना. माय हो गळ्या, पडदे दाखवायचीच राहिली.
अच्छा, हे आणले काय पडदे काल?
हो, ग्रे कलर मध्ये आई ग्रे कलर घे, ग्रे कलर घे म्हणे, बाकीचे कलर म्हणे चांगले नाही दिसत आणि डाग वाग सपादून जाते म्हणे या कलर मध्ये, आणि ते पांढरे निळे लाल घेतो म्हणे तर उमटून दिसते म्हणे डाग धब्बे.
हो, पडदा घेत जाता चांगला वाटून राहिला.
हो, तर 4 खिडकीसाठी आणले आणि दरवाजासाठी 2 घेऊन आले.
अच्छा अच्छा.
पडदे मोठे महाग आहे बापा, हा 500 रुपयाचा एक.
हायच ना शांताबाई, हाय नाही तर काय, 500 रुपयाचा एक काय, 5-5 हजारापर्यंत 6-6 हजाराचे पडदे होते म्हटलं घ्यायला बसलो तर.
नाही तर काय, आता एक पडदा 500 रुपयाले, हा तर 4 घेतले तर 2000चे पडदेच झाले, आणि दरवाजाचे पडदे ते अलगच आहे अजून 2. काल लय पैसे गेले शॉपिंग करायला गेलो तर, तरी तर ते दरवाजाचे लटकन आकाशकंदील हे ते राहिलंच, टाइमच नाही भेटला तर काय करून मग, जेवढं घेणं झालं तेवढं घेतलं आम्ही आणि येऊन गेलो.
हा काय माई राहिली हो खरेदी, पाहिन मी बी उद्या गिद्या जा लागन योगेशले घेऊन.
चालली जा जो, तुले तर म्हणत होती मी चालतं काय व आमच्या संग, तर तू म्हणत होती नाही शांताबाई आज घर सारवतं तर कामं आहे आणि हे आहे, त्याच्यानं म्हटलं नको येऊ बा कामं कर, नाही तर मस्त संग मग नाही शॉपिंग झाली असती काय आपली.
राहू दे ना, चालली जाईन योग्याले घेऊन, आहेच ना तो घरी.
अन हे म्हणत होती मी, चालशील काय म्हणून नदीवर वाकरी धुवाले?
जाऊ ना हो शांताबाई. हा ब्लँकेट सतरंजी, हा मोठ्या मोठ्या ब्लँकेट आहे, धुणं नाही होत, भारीच्या भारी आहे बापा. हा जाऊ ना नदीवरच जाऊ, घरी धुऊ तर घरी तर पाणी कमी पडन धुवाले.
घरी कुठं जमते व धुणं? हा घरी किती धुशीन तू इनमिन दोन चार वाकरी. हा नदीवर मस्त वाहतं पाणी राहते. हा भलं भलं पाणी उबळा का काही करा. हा काय नदी काही म्हणते का एवढं पाणी उबळून राहिले आणि तेवढं नाश करून राहिले. नदीवर जाऊ मस्त आणि आपटू आपटू धुले काले चांगल्या गोट्यावर आपटू वाकरी. चालशील काय तर आज मग रिकामी असन तर?
जाऊ ना, किती वाजता जाऊ मग?
आता चालशील तर चाल, लवकर जाऊ तर लवकर धुणं होईन वाकरी. हा वाढल्याही पाहिजे ना.
ठीक आहे ना, लवकर जाऊ मग. तर चाल मग मी आता घरी जातो. हा दोन चार वाकरी घेतो आणि चाल मग नदीवर.
हो तेच म्हटलं, एका दिवशी 7-8 7-8 जरी आपण धुईधाय करून चादरी ब्लँकेट वाकरी धुईधाय करून वाळू टाकल्या तर धुणं होऊन जाते. आ वाटत नाही धुतल्यावानी. आणि एकाच दिवशी धुवाले जाशील तर नाही कंबर दुखणार काय?
हो दुखते नाही तर काय, कंबर दुखते.
काल रिंकूले फोन लावला होता, तिले म्हटलं बाई परी ये जाऊ म्हटलं वाकरी धुवाले, तर नानी म्हणते या वाकरी काय होय म्हणते, अशी म्हणते ते.
<laughs> अहो लेकरा बाराले काय माहीत वाकरी म्हणजे काय. हा म्हणत असन काय वय या वाकरी.
हो तिनं पाहायला गेल्या आहे, घरी येते, पण तिले काय माहीत का ह्या आपण झोपतो अंगावर घेतो यायलेच वाकरी म्हणते म्हणून. मग तिले म्हटलं बाई परी जसे म्हटलं ब्लँकेट राहते चादर राहते तशातूनच वाकरी राहते म्हटलं, त्या वाकरी आपण आपल्या घरीच तयार करतो. ये जो म्हटलं तू, मग तुले वाकर दाखवतो म्हटलं मी, कशी राहते वाकर आणि कायच्यापासून बनते. हा आता सोपीच गोष्ट आहे, तेही नाही माहीत परीले, लक्ष्मीले माहीत आहे का आजी वाकरी शिवते म्हणून. मी तिच्यासमोर शिवत राहतो ना, कपडे कापकूप करणं, इकडे जोडणं तिकडे जोडणं.
हो आता ते डोळ्यानं पाहून आहे, तू तिच्या समोर वाकरी शिवत राहतं बसल्या बसल्या खाली टाइम मध्ये, त्याच्यानं माहीत आहे तिले.
नाही तर काय, जेव्हा मला टाईम भेटला त्या टाईममध्ये जुने पुराणे लेकराचे कपडे आहे, आपल्या साड्या आहे, पेटीकोट आहे, चांगले नरम नरम कपडे काढून घेतो. जाड कपडे नाही टाका लागत, नाही तर मग अंगाले रुतते. मस्त चांगले चांगले नरम नरम कपडे भरा लागते वाकरीच्या अंदर, आणि वरून मस्त साडी लावून द्या, नाही तर लुगडं तर एक नंबर आहे. साडी लावल्यापेक्षा लुगड्याच्या वाकरी चांगल्या राहते.
<laughs> पाहिजो शांताबाई, लुगडं म्हणशील तर हेही नाही समजणार नाही तर तिले परीले, पातळ म्हणजो तिच्या समोर.
हो बाप्पा, लुगडं लुगडं काय होय म्हणत नाही तर.
हो
पाय ना हे वाकर पाय किती मस्त शिवली मी. हा किती चांगली वाकड शिवली पाय, धागे पाय किती बारीक बारीक टाके लावले म्हटलं मी ना.
मस्त शिवता येते ना शांताबाई तुले वाकरी गिकरी तर मस्त शिवतं तू.
मग मला अशा तशा वाकरी आवडतच नाही, फाटल्या फुटल्या दिसल्या का मी वरून अस्तर लावतो आणि शिवून घेतो आणि नवीन नवीन बी शिवत राहतो मी. आता कधी पाहुणे घेऊन आले तर पाहिजेच ना आपल्या घरी. हा आपल्या नान्न होते का एवढे मोठे गद्दे? हा आता एक दोन आहे तेवढे आहे आपल्या घरी. हा जेवढे लागते तेवढेच ठेवतो आपण, जास्तीचे थोडी आणून ठेवतो.
हो शांताबाई, आपल्या गरीबाचं काम आहे काय गद्दे घेऊन ठेवणं पाहुणेसाठी.
नाही तर काय मग, आले एकानं 20-25 पाहुणे का टाका वाकरी अंगावरही घ्या ना खाली टाका. तसे तर आहे म्हणा, ब्लँकेट आहे चादर वादर आहे, पण असो.
हो हो.
चाल ना मग शांताबाई, एका गोष्टीच करतो म्हटलं, चालाच नाही आहे काय मग नदीवर? हा चाल म्हटलं लवकर धुवाले.
अमाय हो चाल मग, मी दोन चार ब्लँकेटा पकडतो आणि वाकरी पकडतो दोन चार.
चाल ना मग, चाललं जाऊ पटकन, वाढलंही पाहिजे ना वाकरी.
हो चाल मग. अव बबिता.
काय म्हणताय?
अव म्हटलं मी वाकरी धुवाले चालली तर काही अंगावरचं द्यायचं आहे का तुला धुवाले? हा तर दे म्हटलं, दोन चार दोन चार धुवून टाकतो. तर आण ना तुझ्या बेडरूममधले काय काय धुवायचं आहे तर.
हा आई, दोन ब्लँकेट आहे, चादरी आहे आणि चटई बी आहे, सतरंजी बी आहे.
दे ना मग, काढून दे, घेऊन जातो आता. मावशी येतो म्हणते, संग मग पाहिजे सोबतीले.
ठीक आहे ना, देतो ना काढून.
आण मग हा पटकन, टाईम नको लावजो, मग करजो साफसफाई, पहिले काढून दे मले.
हो हो. अमाय कुठं निघाले? कुठं चालल्या म्हटलं मावशी दोघी बहिणी चालल्या काय गाव सोडून?
<laughs> हा बा, आता आमच्या पोरायनं हाकललं आम्हाला, तर चाललो आम्ही आता गाव सोडून. जाव म्हटलं कुठं तरी जंगलात रावाले.
हा काय, कुठं चालल्या म्हटलं, वाकडी धुवाले?
हो हो, नदीवर जाऊन राहिलो वाकरी धुवाले. चंद्रकलाले म्हटलं चाल गड्या, मले सोबती नाही पाहिजे काय, एकटीले भेव लागते, संग मग दोघी तिघी राहिलं तर भेव नाही लागत. त्याच्याने इले चाल म्हटलं जाऊ आजपासून वाकरी धुवाले. नाही काय पाच सहा पाच सहा सात आठ सात आठ धुतल्या तर धुणं होऊन जाते म्हटलं. तर चाल म्हणते शांताबाई येतं.
हा काय, मले नाही म्हणत चाल बा म्हणून, तुम्ही दोघी दोघी चालल्या. हा मले तर विचारायला पाहिजे मावशी, काऊन बा ह्या वर्षी मला टाकू टाकू कामं करून राहिले तुम्ही, शॉपिंग करून घेतली म्हणजे तुम्ही काल, मला माहित झालं बा आता.
हो हो, गेलो होतो ना काल आम्ही.
तेच म्हटलं या वर्षी विचारपूस काहीच नाही बा, काऊन काय रागी झाला काय?
नाही हो, रागीग नाही आला. आता वाकरी धुवाले विचारलं असतं तुले, पण नदीवर जा लागते बाई, आणि पाय गी घसरला आणि पाय घसरून पडली गिळली तर मग मायावर आफत. हा त्याच्यानं म्हटलं विचारावंच नाही तुले. हा पाय गी घसरून पडली गिळली तर सुनील माया नावानं ओरडन, मावशीच घेऊन गेली होती वाकरी धुवाले आणि मावशीनंच नेलं. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, तू प्रेग्नेंट आहे तर तू घरीच वाकरी धुजो, तू गी नको येऊ धुणं धुवाले नदीवर. हा कोणी बी विचारन तर.
असं असं म्हणजे मी प्रेग्नेंट आहे त्याच्यानं मला विचारलं नाही तुम्ही.
हो कुठं नदीवर येतं तू? हा जास्तीचे तालं काही करू नको, आता आमचं जमते जाणं, पण तू नको, पुढच्या वर्षी गी ये जोले काले धुवाले.
हो ती आहे मावशी, बरोबर आहे तुमचं. एक तर शेवाळ गिवाड राहते आणि पडली गिडली तर कुठं आपत करत बसा. जाऊ द्या, घरी धुवा लागन दोन दोन वाकरी.
नाही तर काय धुणं होईन तेवढ्या धुजो, नाही तर राहू देजो. आणि तू यायले लावला होता फोन, काय म्हणते येतो नाही येत?
काल फोन लावला तर लागेच नाही ना फोन, आई चार्जिंग नसून ठेवत मोबाईल मध्ये, तर फोन काही लागलाच नाही. आज लावून पाहा लागन.
लावून पाहजो, तू याई गी येईन तर तू यायले न्या लागन मग वाकरी धुवाले संग मग.
हो घेऊन जा. चांगलं काम आहे मग शांता मावशीचं, फास्ट काम आहे ह्या वर्षी. हा वाकडी धुवायला पहिला नंबर लावून राहिला, शॉपिंगही झाली तुमची, खरेदी वरेदी झाली, हा घरचं सारव सुरवही काम चालू आहे.
हा करून घ्यावं एका दिवशी एक एक काम, मग एका यानं थकून जातो ना, त्याच्याने एका एका दिवशी एक एक काम चालू आहे आता. बबिता करून राहिली साफसफाई, मी जातो म्हटलं वाकरी धुवाले.
झाली मग खरेदी?
कुठं व्हायचीच आहे आता. कपडे लत्ते घेऊन झाले, किराणा सामान, बाकीचं चिल्लर चाल्लर राहिलंच ना. दिवे घेणार होती तर भुलून गेली दिवे बी, टाईमच नाही भेटला. आता पाहा लागन, एक दोन दिवसानं जा लागन.
सांगा मग जाऊ ना मग, मी बी येईन ना, मले दिवे गिवे घेवायचे.
ठीक आहे ना, तर जाईन त्या दिवशी सांगन मी तुले. हा, येईन विचाराले तुया घरी.
हो, सांग ना मले कोणत्या दिवशी चालायचं आहे तर मी तयारच आहे मग.
चाल ना हो शांताबाई, का गोष्टीच करतं म्हटलं, चाल ना बाई रुपा, मग भेटजो म्हटलं तू संध्याकाळी शांताबाईला जाऊन तिच्या घरी. हा, आता सध्या जाऊ दे ना बाई आम्हाला, हा आम्हाला रस्ता दे ना.
जा ना मावशी, एवढा मोठा तर रस्ता आहे बा, मी काय चिमुकली? हा, थोड्याशा तर जाग्यात उभी आहे मी.
<laughs> हो, तर गोष्टी मग करजो, पहिले आम्हाला जाऊ दे, मग बोलणंच आहे.
बरं बरं, जा मग जा.
हो, चला मग आता आम्ही जातो बा नदीवर वाकरी धुवाले. घरी वाकरी धुतल्या असत्या पण घरी पाणी नाही पुरत ना तेवढं. हां, थोडंसं पाणी राहते वापरापुरतं, मग घरीच वाकरी धुईन तर वापराले पाणी कमी पडते, त्याच्यानं जा लागते बा नदीवर. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.